आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? माझे दोन युवराज बसलेले आहेत तिथे. <laughs> नाश्ता करतोय आम्ही. तर या मंडळी नाश्ता करूया. नाश्त्याची वेळ राहिलेली नाही आहे, दुपारच्या जेवणाचीच वेळ आलेली आहे. नको नको, जेवणाचा वेळ, जेवणाचं एक वेगळं सुख असतं, नाश्त्याचं एक वेगळं सुख असतं. चला, दोन्हीचा भले आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतोय, पण असो. तर तुर्तास तरी नाश्ता करायला या. इथे बघा, मस्तपैकी कांद्याची पात टाकून, अशी जवळा टाकून, सुकट टाकून भाजी केलेली आहे. अरे वा वा वा, छान. सोबत चपात्या आहेत. आ दक्षला काय आलंय? दक्षला वाटतं दाढ दाढ दुखते त्याची. तर चला मंडळी, आपण कितीही सांगायचं टाळलं तरी आपला विषय तिथेच येतोय. खाण्याशिवाय दुसरं काही काम नाही आपल्याला. तर मंडळी, आता जेवणाची वेळ झाली आहे. इथे मस्तपैकी मांदेली फ्राय आहे, टोमॅटोचं सार आहे, पण त्यात पण मच्छी टाकली आहे. आणि इथे समीक्षा जेवायला बसले, तिला भूक लागली. अर्थात वाजलेत संध्याकाळचे 4 आणि आम्ही जेवतोय.
4 नाही वाजले.
4 नाही वाजले? अच्छा अच्छा.
3:35.
चपात्या आहे त्याच्यात आणि ती सकाळची भाजी पण आहे, ती दाखवली तुम्हाला ती. तर चला या जेवायला. हा मंडळी, आता रात्री वाजली आहे आणि बसले, <laughs> हसायला लागली समीक्षा माझ्या डायलॉगवर. मंडळी, आता रात्री झाली बोलते, रोजचा डायलॉग आहे. झालं, शांत झाली. मेट्रो पण आपली बंद झाली आहे. एकदम मस्त. गरमी वाढत चालली आहे मंडळी आमच्याकडे. आकाशाचा चंद्र आता सोमवारपर्यंत पूर्ण होईल, कारण होळी पौर्णिमा. मस्त की चंद्र आकाशात. हा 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 हा. मग मंडळी, कोकणात आता शिमगा उत्सवाला सुरुवात झाली असेल ना? 5 दिवसाची होळी चालू झाली असेल. होळी म्हणजे होळ्या. हे बघा, <laughs> डॉली पण आपले व्हिडिओ बघेल बोलतोय. हा, हे बघा. डॉली बोलतोय, दक्ष बोलतोय, डॉली पण आपले व्हिडिओ बघेल.
चले, 12 वाजले.
चला मंडळी, आता रात्रीचे 12 वाजले, समीक्षाने सांगितलं आहे. तर मंडळी, आता होळी पण चालू झाली असेल. आता पुढच्या सोमवारी आहे होळी. असं पुढच्या सोमवारी नाही, रविवारी होळी आहे आणि सोमवारी रंगपंचमी आहे. सुट्ट्या मस्त आल्यात लागोपाठ. मंडळी, काय करणार, आपल्याला जाता येत नाही, काय करणार. असं आपण तर मे महिन्यात जातो म्हणा, त्यावेळेला लॉंग सुट्टी घेऊ. हां, ही सुट्टी आता इकडेच एन्जॉय करू. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता तुमची रजा घेतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. टिल then, शुभरात्री.